सैफ करीनाच्या मुलाचं अपहरण करून खंडणी उकळण्याचा डाव होता असा अशी नवी माहिती पुढे येते आहे. हल्लेखोरानं एक कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची माहिती पुढे येते. स्टाफ नर्सच्या जबाबातील नवी माहिती पुढारी न्यूजच्या हाती लागलेली आहे. हेक्सा ब्लेड सारख्या हत्यारानं सैफ अलीवरती हल्ला केल्याचं केल्याची माहिती मिळते. दरम्यान नर्सनं जबाबामध्ये काय माहिती दिली तीही बघूयात. जयबाबाच्या रूममध्ये इलियामा फिलिप आणि जुनू या दोघी झोपल्या होत्या. रात्री बाथरूमचा दरवाजा उघडा दिसल्यामुळे नर्स इलियामा उठली. बाथरूमच्या दरवाजावरती कॅप घातलेली शॅडो दिसली. हल्लेखोर जयबाबाच्या बेड जवळ जाऊ लागला. इलियामा पटकन उठून जयबाबाच्या जवळ गेली. हल्लेखोर अंगावरती धावून आला आणि नो आवाज असं धमकावलं. तेवढ्यात जयबाबाची आया जुनू सुद्धा झोपेतनं उठली. कोई आवाज नहीं और कोई बाहर नहीं जाएगा, हल्लेखोरानं दोघींनाही धमकावलं. नर्सनं जयबाबाला उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यानं हेक्सा ब्लेडनं हल्ला केला. हेक्सा ब्लेडचा वार केल्यानं नर्सच्या डाव्या बोटाला जखम झाली आणि रक्त वाहू लागलं. आपको क्या चाहिए, नर्सनं हल्लेखोराला विचारलं. तेव्हा वन करोड असं हल्लेखोरानं इंग्रजीमध्ये उत्तर दिलं. तेवढ्यात जुनू ओरडत रूमच्या बाहेर गेली. जुनूचा आवाज ऐकून सैफ आणि करीना धावत रूममध्ये आले. हल्लेखोरानं लाकडी वस्तू आणि हेक्सा ब्लेड सारख्या हत्यारानं सैफवरती हल्ला केला. आणि याच विषयी आपण अधिक तपशील घेऊया. प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्या सोबत आहे. रिद्धेश, नवा अँगल, नवी माहिती आता समोर येते आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच आपण पाहिलं तर या प्रकरणात जी नर्स होती जी सैफ अली खान यांच्या घरी काम करते हिचा जबाब नोंदवण्यात आला आणि या जबाबामध्ये संपूर्ण घटनाक्रमची माहिती आहे ती एकंदरीत आहे तो देण्यात आली आहे. या जबाबामधून स्पष्ट होत आहे की आरोपी हा चौथीच्या उद्देशानेच आहे जो घरात शिरला होता आणि या या घटनेदरम्यान तर या संपूर्ण प्रकरणात जेव्हा तो सर्वात आधी घरात शिरला तो सर्वात आधी सैफ अली खान यांच्या याच्या मुलाच्या घरात शिरला आणि मुलाच्या घरात त्या रूम मध्ये शिरल्यानंतर त्या रूम मध्ये तिकडे जी नर्स होती त्यांना तिकडे त्याला पाहिलं आणि त्यांच्यावर जी आरडाओरडा ती झाली. त्याचवेळी सैफ अली खान देखील तो त्याच्या मुलाच्या रूम मध्ये शिरला आणि त्या दरम्यान त्यांनी सैफ अली खान यांच्यावरती एक्सो ब्लेडनी आहे जो वार केला. डॉक्टरांकडून देखील सांगण्यात आलं होतं की काही जी पॉइंटेड गोष्ट आहे, जी जी धारदार जी शस्त्रक्रिया गोष्ट आहे ती सैफ अली खान यांच्या बॉडीमध्ये सापडली आणि याच्या जबाबावरून स्पष्ट होत आहे की सैफ अली खान यांच्यावरती जो एक्सोब्लेडनी हल्ला करण्यात आला होता तेच एक्सोब्लेडचे काही पार्ट्स आहेत ते सैफ अली खान यांच्या शरीरामध्ये आहे ते अटकले असतील. महत्वाचं म्हणजे आता या प्रकरणी आता आपण पाहू शकतो बारा तासापेक्षा जास्त वेळ हा उलटून गेला आहे, मात्र आरोपीचा अद्याप आहे तो पोलिसांकडून जो शोध आहे तो करण्यात नाही आला आहे. वीस जणांची टीम बनून संपूर्ण मुंबईमध्ये तो आरोपीचा शोध आहे तो घेण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे, मात्र आरोपीचा शोध अद्यापही तो आहे तो घेण्यात नाही आलाय. महत्वाचं म्हणजे या या घटनेमध्ये विविध कलमा अंतर्गत आहे दरोडेखोर असेल किंवा attack करणं असेल, दरोडेखोराच्या उद्देशाने घरात शिरणं असेल, विविध कलमा अंतर्गत आहे त्यांच्याकडून जो गुन्हा आहे तो सुद्धा आता दाखल करण्यात आलाय. मात्र आता आरोपीला पकडायला किती वेळ जाणार आहे हे देखील पाहणं मात्र आता तितकंच महत्वाचं असणार आहे. पूर्वे.
अगदी धन्यवाद रिद्धेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.